राष्ट्रीय स्वयंसेवक संघाविरोधात वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा. परवानगी नसतानाही वंचितने मोर्चा काढला. सुजात आंबेडकरांची उपस्थिती, पोलिसांचाही मोठा फौजफाटा. संभाजीनगरमध्ये vanchit bahujan aghadi आक्रमक का झाली? छत्रपती संभाजीनगरमध्ये आज वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जनाक्रोश मोर्चा काढण्यात आला होता. या मोर्चासाठी वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांच्यासह मोठ्या प्रमाणात आंबेडकरी चळवळीचे नेते, कार्यकर्ते उपस्थित होते. वंचितने या मोर्चासाठी पोलिसांकडे परवानगी मागितली, मात्र पोलिसांनी परवानगी नाकारली होती. तरी सुद्धा वंचितने हा मोर्चा काढला आणि त्यामुळेच पोलिसांना मोठा फौजफाटा तैनात करावा लागला होता. पण छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचितनं ही आक्रमक भूमिका का घेतली आणि RSS विरोधात दंड का थोपटले, हेच या व्हिडिओतून जाणून घेऊयात. घडलं असं की RSSच्या स्वयंसेवकांकडून संभाजीनगरच्या गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजजवळ सदस्य नोंदणीचा एक स्टॉल लावलेला होता. त्यानंतर आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते विजय वाहुळ हे तिथं पोहोचले. कॉलेजच्या आवारात अशा कुठल्याही धार्मिकतेवर आधारित संघटनेचा सदस्य नोंदणीचा स्टॉल लावू नका असं म्हणत त्यांनी स्टॉल हटवायला सांगितला. त्यानंतर तिथं असलेल्या संघाच्या स्वयंसेवकांमध्ये आणि विजय वाहुळ यांच्यात बराच वेळ शाब्दिक चकमक झाली. विजय वाहुळ यांनी तिथं पोलिसांना बोलावलं. पोलीस पुढच्या काही मिनिटात तिथं आले आणि वाहुळ यांनी सगळा प्रकार पोलिसांना सांगितला. त्यानंतर पोलिसांनी स्वयंसेवकांना परवानगीबद्दल विचारलं तेव्हा त्यांच्याकडे परवानगी नसल्याचं या व्हिडिओतून दिसतंय.
काय काय अडचण आहे?
उचल एक मिनिटात, एक मिनिटात उचल.
पलीकडे गेटला लावलं काल पोराने काढलं त्याचं.
या धार्मिक गोष्टी करायच्या नाहीत अशा. पोलीस स्टेशनला तुम्ही कळवताय का या अशा धार्मिक गोष्टी? मिरगे साहेब, या अशा धार्मिक गोष्टी या ठिकाणी करायच्यात का? ऐकून घ्या. समाज कोणताही असू द्या, समाज कुठलाही असो, धार्मिक कार्यक्रम कुठलाही असो, शैक्षणिक संस्था या वैज्ञानिक दृष्टिकोन निर्माण करण्यासाठी झालेल्या असतात. हे काय करतात, हे तरुण पोरांना पकडतात आणि या सगळ्या गोष्टी शिकवतात. मग काय शिकवता तुम्ही तिथं?
काय शिकवलं? याच्यात धर्म कुठे शिकवला जातो?
अहो काही देशाबिशाचं नाही, तुम्हाला देशाचं करायचं आहे ना आम्हाला, मी सांगतो तुम्हाला.
याच्यात धर्म कुठे शिकवला जातो सांगा.
तुम्ही पोलीस स्टेशनला घ्या, चला.
याच्यात धर्म कुठे शिकवला जातो सांगा.
चलो पोलीस स्टेशनला घ्या. मी सांगतो ना तिथं, चला ना तुम्ही.
अशीच एक दुसरी घटना शहरातल्या गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक कॉलेजजवळ घडली होती. तिथेही राहुल मकासरे या वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यानं RSSचा स्टॉल हटवायला सांगितला होता. इथं कुठल्याही प्रकारची सदस्य नोंदणी करू नका असं म्हणत राहुल मकासरे या तरुणानं सदस्य नोंदणी बंद करण्याची मागणी केली होती. त्यावेळी तिथेही शाब्दिक चकमक झालेली पाहायला मिळाली होती.
काय चालू आहे भैया?
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जॉईन RSS.
मंदिराबाहेर करा ना तुमच्या नोंदण्या तुम्ही.
मंदिराच्या बाहेर बसा करा या नोंदण्या.
हा?
मंदिराच्या बाहेर करा ना तुम्ही या नोंदण्या. कुठे आहे सिक्युरिटी गार्ड? बोला, कोणी घेतली परमिशन? बसता बसू शकते तुम्ही. RSSच्या नोंदण्या तुम्ही विद्यार्थ्यांना घेता काय तिकडं? त्यांना शिक्षण करू द्यायचं काय धार्मिक संघटनेमध्ये घ्यायचं त्यांना? हा.
या दोन्ही घटनांचे व्हिडिओ सोशल मीडियावर तुफान व्हायरल झाले. दोन्ही बाजूंच्या वेगवेगळ्या प्रतिक्रिया आल्यानंतर हे प्रकरण तापलं आणि नंतर विजय वाहुळ आणि राहुल मकासरे यांच्यावरच गुन्हे दाखल झाले. धार्मिक तेढ पसरवल्याप्रकरणी विजय वाहुळ आणि राहुल मकासरे यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती आहे. याचाच राग आंबेडकरी कार्यकर्त्यांना आला आणि त्यानंतर शहरात वेगवेगळ्या पद्धतीनं या घटनेचा निषेध केला जाऊ लागला. आंबेडकरी कार्यकर्त्यांवर चुकीच्या पद्धतीनं दाखल केलेले गुन्हे हे परत घ्या अशी मागणी आंबेडकरी चळवळीच्या नेत्यांकडून केली जाऊ लागली. पण तशी कुठलीही मागणी पूर्ण न झाल्यानं आंबेडकरी कार्यकर्ते हे आक्रमक झाले. संभाजीनगरच्या याच प्रकरणात मग वंचित बहुजन आघाडीनं सुद्धा आक्रमक भूमिका घेतली आणि थेट RSSच्या संभाजीनगर कार्यालयावर मोर्चा काढायचं नियोजन केलं. मात्र पोलिसांनी या मोर्चाला परवानगी दिली नाही. तरीही वंचितने 24 तारखेला दुपारी हा मोर्चा काढला. वंचित बहुजन आघाडीचे नेते सुजात आंबेडकर यांच्या नेतृत्वात संभाजीनगरच्या क्रांती चौक भागातून बाबा पेट्रोल पंप परिसरात असलेल्या RSSच्या कार्यालयापर्यंत हा मोर्चा निघाला. यावेळेला पोलिसांचा मोठा फौजफाटा सुद्धा तैनात होता. RSSची भारतीय कायद्याअंतर्गत नोंदणी झाली आहे का? नोंदणी झाली असेल तर त्यांनी तसं प्रमाणपत्र दाखवावं. त्याची नोंदणी झाली नसेल तर संघानं प्रथम आपल्या संघटनेची नोंदणी करावी आणि नंतर आपलं कामकाज करावं अशी मागणी सुजात आंबेडकर यांनी केली आहे. सुजात आंबेडकर हे नेमकं काय म्हणालेत ऐकूयात.
RSS से हमारे कुछ अहम सवाल है कि अगर आप छात्रों का रजिस्ट्रेशन ले रहे हो, अगर आप का रजिस्ट्रेशन ले रहे हो, तो हम ये डिमांड करते हैं, हम ये मांग करते हैं कि आप इस देश में भारत सरकार से रजिस्टर्ड हो या नहीं, ये हम सबको खुलेआम बता दो. और अगर आप रजिस्टर्ड हो तो कौन से एक्ट के मुताबिक रजिस्टर्ड हो, कौन से सेक्शन के मुताबिक रजिस्टर्ड हो, ये भी हमको बता दो. और अगर आप रजिस्टर्ड हो तो उसका डॉक्यूमेंटेशन या सर्टिफिकेट की हमको दिखा दो कि आप भारत देश के संविधान के हिसाब से भारत देश में रजिस्टर्ड है. हमारा दूसरा अहम सवाल है कि RSS की दसरा पूजा में जो हथियार पाए जाते हैं, जो ऑटोमेटिक वेपन्स पाए जाते हैं, तो सिर्फ भारत के आर्मी और मिलिट्री के पास होते हैं. ये वेपन्स आते कहां से? आपके पास इन वेपन्स की परमिशन है?
और अगर इनके पास वेपन्स की परमिशन नहीं है तो मैं पुलिस से यही कहूंगा कि जल्द से जल्द इन पे कार्रवाई करें और इन पे तहकीकात करें. और हमारा तीसरा मुद्दा है कि RSS संगठन बनाता है, चंदा इकट्ठा करता है, वर्गणी इकट्ठा करता है, तो हम इनसे ये पूछना चाहते हैं कि आप कौन से जोर पर, कौन से बलबूते पर चंदा इकट्ठा करते हो, नेटवर्क बनाते हो? अगर आप चंदा इकट्ठा करते हो तो उसका डिमांड और उसकी लिस्ट गवर्नमेंट को देते हो क्या? अगर आप इनकम टैक्स भरते हो क्या? अगर आप चंदा इकट्ठा करते हो तो इनकम टैक्स भरते हो क्या?
सुजात आंबेडकर यांनी हे सवाल उपस्थित करत संघाला आम्ही संविधान मानायला लावू अशी भूमिका मांडली. एकूणच आंबेडकरी चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर आता RSS कडून नेमकी काय प्रतिक्रिया समोर येणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. Bureau report, Lokmat.